मिरज सलगरे रोडवर मल्लेवाडी गावानजीक रस्त्याच्या कडेला झुडपामध्ये मंगळवारी मिरज ग्रामीण पोलिसांना पुरुष जातीचा कुजलेला मृतदेह आढळून आला होता. मंगळवारी सकाळी 11च्या सुमारास परिसरातील मेंढपाळ जनावरे चरण्यासाठी रस्त्याच्या बाजूस असणाऱ्या पडीक जमिनीमध्ये गेली असता त्यांना दुर्गंधी येऊ लागली. त्यांनी मल्लेवाडी तालुका मिरज येथील पोलीस पाटील अभय कुमार पाटील यांना घटनेची माहिती दिली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पाटील अभय पाटील यांनी घटनास्थळी जाऊन माहितीचा खातरजमा करून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यास कळवले. सदर मृतदेहाची ओळख पटली नव्हती, त्यामुळे मिरज ग्रामीण पोलिसांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून यांचा शोध घेतला. त्यामुळे केवळ 6 तासात या मयत व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध लावण्यामध्ये मिरज ग्रामीण पोलिसांना यश आले. मारुती भीमराव भंडारे वय 55 राहणार कुडगुण तालुका जत असं या व्यक्तीचं नाव आहे. तो मनोरुग्ण होता. 6 ऑगस्ट रोजी मिरजेमध्ये आपल्या वडिलांसोबत दवाखान्यात उपचारासाठी आला होता. यावेळी तो मिरजेतून गायब झाला होता. याबाबत त्याचे वडील भीमराव भंडारे यांनी मिरज महात्मा गांधी चौकी पोलिसांमध्ये हरवल्याची तक्रार दिली होती. तो मनोरुग्ण असल्यामुळे तो फिरत मल्लेवाडी या ठिकाणी गेला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 15 दिवसांपूर्वी याचा मृत्यू झाला असल्याची शक्यता असल्यामुळे याचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये मिळून आला आहे. केवळ 6 तासात पोलिसांनी त्याची ओळख पटवली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे करत आहेत.